जय भीम, जय शिवराय मित्रांनो. डॉक्टर Babasaheb Ambedkar Krashi Swavalamban Yojana याविषयी आज मी सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar Krashi Swavalamban Yojana ही अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील शेतकरी बांधवासाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे. महाराष्ट्र शासनाने 1 ऑक्टोबर 2024 या रोजी नवीन GR काढलेला आहे. या नवीन GRमध्ये नवीन नवीन असे बदल केलेले आहेत. नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपये अनुदान दिले जाते. जुन्या विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये अनुदान दिले जाते. तसेच शेततळे अस्तरीकरणासाठी 2 लाख रुपये अनुदान दिले जाते. इनवेल बोरिंगसाठी 40,000 रुपये अनुदान दिले जाते. तसेच डॉक्टर Babasaheb Ambedkar कृषी स्वावलंबन योजनेसाठी लाभार्थ्यासाठी किंवा पात्रतेसाठी आवश्यक अटीही दिलेल्या आहेत. लाभार्थ्यांनी अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकातील शेतकरी असणे आवश्यक आहे. तसेच जातीचं प्रमाणपत्र यासाठी आवश्यक आहे. तसेच 7/12 8, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी असणे आवश्यक आहे. तरी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की तुम्हीही या योजनेचा लाभ घेऊ शकता. महाडीबीटी पोर्टलवरती डॉक्टर Babasaheb Ambedkar कृषी स्वावलंबन योजनेसाठी अर्ज भरून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जय भीम, जय श्रीराम.